हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, म्हणजेच पहिली माळ. आज आपल्याला सगळ्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आता सगळ्यांचे आजपासून पाठ सुरू झाले असतील, काहींचे झाले असतील, काहींचे नाही झाले असतील. माझ्या बऱ्याच मैत्रिणी चौदा पाठ करणार असतील, पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की कोण कोण चौदा पाठ करणार आहेत. माझेही चौदा पाठ आहेत, म्हणजे आज माझा पहिला पाठ झाला. पाठ झाल्यानंतरच आज मी बसलेली आहे म्हणजे व्हिडिओ करायला. आज मी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. ती सेवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे एक, तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा किंवा चौदा करत असणार तरी सुद्धा ही सेवा आपल्याला सगळ्यांना करायची आहे. प्रत्येक महिलांनी ही सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे. उद्या मंगळवार आहे आणि यानंतर तीस तारखेला मंगळवारी महाअष्टमी आहे, म्हणजेच दुर्गाष्टमी. त्या दिवशी सुद्धा आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे यावर्षी नवरात्र दहा दिवसांची आली आहे. नवरात्रीचे हे जे नऊ दिवस आहेत, म्हणजेच दुर्गादेवीने नऊ दिवस महिषासुराचा वध करण्यासाठी नऊ दिवस त्याच्याशी युद्ध केलं. किती थकली असेल बरं ती सांगा. आपल्यासाठी तिने एवढं सगळं केलेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे? फक्त नऊ दिवस तिच्या सेवेत लागायचं आहे. आणि ती एक देवी होती, त्या देवीने आपल्यासाठी एवढं केलं. प्रत्येक स्त्रीचं रक्षण करण्यासाठी तिने महिषासूरला मारलं. तर बघा, आपण एक स्त्रीचा जन्म घेतलेला आहे, आपल्याला इतका छान जन्म मिळाला आहे, म्हणजे आपल्याला हा मान मिळालेला आहे की आपण आपल्या आईची सेवा करावी. तर प्रत्येक स्त्रीला आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचा, देवी आईचा सेवा करण्याचा, आई भगवतीची सेवा करण्याचा हा मान मिळाला आहे. तर या तर हा जो मान आपल्याला मिळालेला आहे त्याचा आपल्याला सोनं करायचं आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्या आईची सेवा करायची आहे. तुम्ही कुठलीही सेवा करत असणार तरी सुद्धा हे दोन मंगळवार तुम्हाला सोडायचे नाही आहेत. या दोन मंगळवारी तुम्हाला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे श्री lalitasahastranam स्तोत्र. जे केंद्रात जात असतील त्यांना हे स्तोत्र माहिती असेल. अगदी छोटंसं आहे, दिसायला छोटा आहे, परंतु जेव्हा तुम्ही याची सेवा करणार, हे तुम्ही पठण करणार, तर त्यानंतर तुम्ही त्याचे अनुभव बघा. दिसायला छोटं असलं तरी सुद्धा हे स्तोत्र पठण केल्याने आपल्याला अनेक बदल आपल्या आयुष्यात दिसून येतात. तर ते कोणते कोणते बदल आहेत ते मी तुम्हाला सांगते. ते या स्तोत्रामध्येच दिलेलं आहे. हे स्तोत्र पठण केल्यामुळे सर्व व्याधींचे शमन होतं आणि वैभव मिळतं. म्हणजे जे काही आजारपण असेल तुमच्या घरात ते निघून जाणार आहे किंवा सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि वैभव आपल्या घरात येतं. अकाली येणारा मृत्यू टळतो, योग्य काळी येणाऱ्या मृत्यूचेही निवारण होते. हे स्तोत्र पठण केल्याने घरात करणी बाधा होत नाही, नजर बाधा होत नाही, कुठलेही दोष लागत नाही. ज्वर पीडेचे शमन होते. एखाद्याला घरात जर खूप ताप येत असेल, सततचा ताप, तर तो निघून जातो आणि दीर्घायुष्य लाभतं.
आता घरात जर फक्त स्त्री करणार असेल याचं पठण तरी सुद्धा घरातल्यांना सगळ्यांना दीर्घायुष्य मिळणार आहे, फक्त तिलाच नाही, हा फायदा पूर्ण कुटुंबाला होणार आहे. निपुत्रिकांना हे स्तोत्र पुत्रफलदायी आहे. म्हणजे ज्यांना पुत्र होत नसेल, म्हणजे ज्यांना पुत्र म्हणजे मुलगा किंवा मुलगी, ज्यांना अपत्य होत नसेल त्यांनी जर हे स्तोत्र पठण केलं नियमितपणे, हे कशा पद्धतीने करायचं म्हणजे याचा संकल्पयुक्त करावा लागणार. आता मी तुम्हाला फक्त सेवा सांगते. जर संकल्पयुक्त याचे पाठ केले तर ज्यांना पुत्र होत नाही म्हणजे मुलं होत नाही त्यांना मुलं होणार आहेत, आई होण्याचं भाग्य मिळणार आहे. या स्तोत्राचं जर पठण केलं, एखाद्याला खूप ताप येतो आहे, सारखा सारखा ताप येतो तुमच्या घरात किंवा एखाद्या वेळेला ताप आला असेल तर त्याच्या डोक्यावर हात ठेवून हे स्तोत्र पठण जर केलं तर तो ताप निघून जातो. तर यामुळे व्यक्तीला लगेच बरं वाटतं. किंवा तापामुळे डोकं दुखत असेल, डोकेदुखी सुद्धा थांबते. एखादा घरात आजार असेल कोणाला तर याचे भस्म जर लावले याचे पठण करून तर तो आजार सुद्धा बरा होतो. जर याचं पठण केलं तर आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, म्हणजे कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर राहते. ज्यांना अभ्यासात प्रगती करायची आहे ते सुद्धा हे स्तोत्र पठण करू शकतात. किंवा मुलांसाठी आईने केलं घरात तर मुलांची प्रगती होणार आहे, त्यांची विद्येत प्राप्ती होणार आहे त्यांना. जी स्त्री घरात याचं पठण करते त्यांच्या घरात एखाद्याचं लग्न होत नसेल, मुलाचं किंवा मुलीचं, त्यांचं लग्न जमतं. आणि जी स्त्री घरात याचं पठण करत असेल तिच्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. इतकं प्रभावशाली हे स्तोत्र आहे. जर तुम्ही याचं पठण केलं तर विचार करा. तर सगळ्यांनी या स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे स्तोत्र पठण करायला फक्त अर्धा तास लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. आणि ही जी पोथी आहे ही दिंडोरी प्रणित आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्याही स्वामी समर्थांच्या केंद्रात हे स्तोत्र तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्ही हे स्तोत्र आणा आणि याचं पठण नक्की करा. एक वेळा तुम्हाला याचं पठण करायचं आहे. सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा, केव्हाही तुम्ही याचं पठण करू शकता. फक्त तुम्हाला एक वेळा याचं पठण करायचं आहे. आता हे जर तुम्हाला शक्य नसेल किंवा याच्यासोबत तुम्हाला अजून एक सेवा करायची असेल तर ती म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्र. हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला दर मंगळवारी पठण करायचं असतं. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जर तुम्हाला शक्य असेल तर अकरा किंवा सोळा वेळा नक्कीच पठण करा. अकरा किंवा सोळा वेळा हे पठण व्हायलाच पाहिजे. तुम्ही करून बघा, इतकं प्रभावशाली स्तोत्र आहे. हे दोघं तुम्ही करू शकतात किंवा या दोघांपैकी सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळा किंवा सोळा वेळा किंवा lalitasahastranam स्तोत्र या दोघांपैकी एक पठण करा किंवा दोघं करा. तुम्हाला जे शक्य होईल ते करा, कमीत कमी एक तरी पठण करा. तुम्ही करून बघा, तुम्हाला नाही अनुभव आला ना तुम्ही सांगा मला. मागच्या वर्षी सिद्ध कुंजिका स्तोत्र मी सोळा वेळा पठण करायला सांगितलं होतं नवरात्रीमध्ये, बऱ्याच महिलांनी केलं होतं, त्यांना इतके सुंदर अनुभव आलेले आहेत. म्हणजे बरेच त्यांच्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम होते ते दूर झालेले आहेत. तर तुम्ही याचं पठण नक्की करा. आणि जर तुम्हाला नसेल शक्य, म्हणजे तुमचे मंगळवारी पिरियड्स येणार असतील, दोन मंगळवार मिळणार आहे, तरी सुद्धा तुमचे पिरियड्स आले तर तुम्ही काय करायचं, तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. म्हणजे उद्या करा किंवा परवा करा, तेरवा करा, नवरात्रीचे नऊ दिवस सुद्धा तुम्ही याचं पठण करू शकता. या दोघांपैकी एकाचं पठण करा, जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा. आणि जे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहेत त्यांनी सुद्धा ही सेवा करायचीच आहे. ही सेवा करा, lalitasahastranam स्तोत्राचं पठण करा आणि त्यानंतर मला तुम्ही त्याचे अनुभव सांगा किंवा सिद्ध कुंजिका स्तोत्र सोळा वेळा पठण करा आणि याचे तुम्हाला काय अनुभव येतात मला कमेंटमध्ये सांगा. नक्कीच अनुभव येणार आहे. जो कोण याचं पठण करतं त्यांना नक्की अनुभव येतात. आणि मी तुम्हाला जी काही सेवा देत असते ती आपल्या केंद्रातली असते, केंद्रातली सेवा मी देत असते आणि ती मी करत असते. मी स्वतः या सेवेचा अनुभव घेते आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आहे. तर तुम्ही नक्की याचं पठण करा. आणि कोणकोणत्या ताईंच्या घरी घट बसले आहेत मला नक्की सांगा. माझ्याही घट बसलेले आहेत, तर मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव नक्की सांगा. कोण कोण काय काय सेवा करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच महिलांचे कमेंट्स आले आहेत, ताई मी ही सेवा सुरू केली किंवा ती सुरू केली. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत. आणि एका ताईंचा प्रश्न आहे की ताई माझ्याकडे प्लास्टिकचं श्रीयंत्र आहे, मी त्यावर कुंकुमार्चन करू शकते का? तर नक्कीच तुम्ही त्यावर कुंकुमार्चन करू शकता. यावर्षी करा, म्हणजे तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे, परंतु मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही पुढच्या वर्षी नवरात्रीच्या आधी श्रीयंत्र घेऊन या किंवा आता दिवाळी येते आहे तर दिवाळीच्या आधी सुद्धा तुम्ही श्रीयंत्र आणू शकता. लक्ष्मीपूजनच्या आधी तुमच्या घरात श्रीयंत्र नक्की आणा. तुम्ही तुम्ही पितळी आणू शकता, पंचधातूचं आणू शकता, पण श्रीयंत्र नक्की आणा. केंद्रात सुद्धा आपल्या आपल्या केंद्रात सुद्धा श्रीयंत्र तुम्हाला मिळून जाईल. आणि जर काही अडचण आली महिलांना, म्हणजे पिरियड्स आले या दिवशी मंगळवारी तुमचं म्हणजे जर नंतर पठण झालं तर चालेल या नवरात्रीमध्ये, परंतु मंगळवारी तुमची इच्छा आहे तर मंगळवारी तुम्ही जर पिरियड्स आले, काही अडचण आली तर तुम्ही मंगळवारी lalitasahastranam स्तोत्र तुम्ही टी व्हीवर किंवा मोबाईलवर लावून द्या, यूट्यूबवर, आणि श्रवण करा, म्हणजे पूर्ण घरात ते तुम्ही ऐका. तसं केलं तरी सुद्धा चालेल. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.